नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी शिरापूर येथील सीना नदीच्या काठावर उभा आहे. या सीना नदीनं समुद्राचं रूप धारण केलेलं आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि ह्या पावसामुळं माझ्या शिरापुरातील शेतकऱ्याचं व तसंच ह्या नदी सीना नदीच्या काठच्या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परंतु मायबाप सरकारनं आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. कुणाचं सोयाबीन गेलं, कुणाची मका गेली, कुणाचं उडीद गेलं, कुणाचं कांदा गेलं, तर आज शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. परंतु मोहोळ तालुका ही नुकसान भरपाईतनं वगळला म्हणले जाते. मी परवा माननीय कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब आमचे मोहोळचे सचिन मुळीक साहेब ह्यांना मी परवा दिवशी म्हणलं, साहेब पावसानं आतून आत नुकसान झालं आहे, तरी तहसीलदार साहेबांनी काल येऊन सर्व पाहणी करून सुद्धा गेले ते, परंतु पाहणी करून चालणार नाही साहेब. आपण आपल्या मंडलाधिकारी तशी क तलाटे यांना तात्काळ या पंचनाम्याचे आदेश द्यावे. माझ्या शेतकऱ्यांनी आज दिवाळी तोंडावर आली, आता आमच्या शेतकऱ्यांनी करायचं काय? माझ्या शेतकऱ्यांनी काय काय ठरवलं होतं? सोयाबीन निघलं तर माझ्या मुलीचं लग्न करीन, सोयाबीन निघल्यावर माझ्या मुलीचा साखरपुडा करीन. सगळ्या शेतकऱ्याच्या आमच्या परपंचावर वरवटा फिरवल्या झालेला आहे साहेब. म्हणून मुख्यमंत्री साहेब, आपण फक्त बांधावर येऊन पाहणी करून जाऊ नका. बांधावर येऊन उभा राहून शेतकऱ्याचे अश्रू पुसले जात नाहीत. माझ्या शेतकरी आज मरण्याच्या दारात उभा आहे, तरी आपण तात्काळ माझ्या शेतकऱ्याला नुकसान भरपाईचे पंचनामे करून आठ ते दहा दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर मदत टाकावी. मायबाप सरकारला आमची एवढीच विनंती आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब असतील, फक्त बांधावर फिरून तुम्ही जाऊ नका. तुम्ही बांधावर फिरण्यात काय अर्थ नाही. डायरेक्ट सोलापूरच्या कलेक्टरला तुम्ही आदेश द्या, सर्व नुकसान भरपाईचे पंचनामा करा आणि तात्काळ त्या पंधरा दिवसाच्या आत माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर तुम्ही पैसे टाका. मग ते कसा तर माझा शेतकरी दिवाळी तर खाईल, नाहीतर माझा शेतकरी आत्महत्या करण्याशिवाय आमच्या.